शुभविवाहच्या आजच्या भागात रागिणीला भूमी तिच्या पापाचा पाडा वाचून दाखवते आणि हेही सांगते की तू काहीही केलंस तरी मी आकाशचा पत्ता नाही सांगणार. रागिणी तिचा गळा आवळते. रागिणी म्हणते की तू माझं काहीही वाकडं करू शकत नाहीस, मी तुला आता वर पाठवणार आणि आकाशला पण कागदपत्रावर सही झाली की तुझ्याकडे पाठवते. भूमी स्वतःच्या निर्णयावर ठाम असते. ती आकाशचा पत्ता सांगत नाही. आकाश एका कोळ्याकडे चौकशी करतो, सायकल राणीला बघितलं का? पण कोळ्याला काही कळत नाही. तो विचारतो, सायकल राणी कोण आहे? तेव्हा सोबत असलेला सांगतो की ती यांची बायको आहे आणि ह्या गाडीतून तिला इथे आणलं होतं. कोळी सांगतो, ह्या गाडीतून काही माणसं आणि एक बाई आली होती, ते बघा त्या बोटीवर दिसतात. आकाश सांगतो, मला त्या बोटीवर जायचं आहे आणि सोबती एका छोट्या बोटीचा बंदोबस्त करतात आणि भूमी ज्या बोटीवर लांबून दिसते त्या बोटीवर जाऊ लागतात. भूमी आकाशबद्दल रागिणीला काही सांगत नाही, पण अभिजित त्याच्या माणसाला आकाशची माहिती काढायला सांगतो आणि त्याला माहिती मिळते की आकाश कुठे काम करतो ते. रागिणीला खूप आनंद होतो. ती भूमीला सांगते, आता तुझी वेळ भरली. अभिजित सांगतो, आता वेळ वाया घालवू नका. रागिणी स्वतःच्या माणसांना इशारा करते. आकाश बोटीपर्यंत पोहोचतो. आत बघतो, त्याला भूमी दिसते. तिला कोणीतरी बांधलं आहे, पण बाकी कोणीच दिसत नाही. उद्याच्या भागात रागिणी आणि अभिजित दुसऱ्या बोटीने निघून जातात आणि आकाश भूमीला वाचवायला त्या बोटीत शिरतो. काय होईल ते कळेलच, पण तोपर्यंत बघत रहा नंदिनीसोबत Marathi Review.